आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या सहा मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, चौदा चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा एकाहत्तर एकोणचाळीस एकोणसत्तर तसेच त्र्याऐंशी एकोणऐंशी शून्य तीन शून्य तीन तेहतीस.
राहता शहरातील वीरभद्र महाराज मंदिराच्या प्रांगणात भव्य दिव्य अशी मानाची दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. या मानाच्या दहीहंडी उत्सवात डॉक्टर सुजय दादा विखे पाटील प्रतिष्ठान, जय मल्हार ग्रुप यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊन ही मानाची दहीहंडी उत्साहात पार पाडली. दहीहंडी उत्सवात राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन गालांडे, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, राष्ट्रवादीचे शशिकांत लोळगे, राजू गांगुर्डे यांच्या हस्ते श्री कृष्णाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या मानाच्या दहीहंडी उत्सवात भावी नगरसेवक असणारे सुनील गांगुर्डे यांनी दहीहंडी उत्सवात आयोजनात मोठा सहभाग घेतला असल्याने ही दहीहंडी उत्सव यशस्वीरित्या साजरी झाली. या दहीहंडीसाठी कैलासवासी अमोल वाकडीकर यांच्या स्मरणार्थ प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार देण्यात आले. द्वितीय पारितोषिक योगेश डांगे यांच्या वतीने एकवीस हजार तर मुन्ना शाह यांच्या हस्ते तृतीय पारितोषिक अकरा हजार देण्यात आले. या दहीहंडीमध्ये तीन गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये शिर्डी येथील स्वराज्य सेना यांनी पहिले बक्षीस मारले असून शंभूराजे प्रतिष्ठान यांनी दुसरे, क्रांती सन्मित्र युवक मंडळ यांनी तिसरे बक्षीस मारले असल्याचे सुनील गांगुर्डे यांनी सांगितले. तसेच शंभूराजे तसेच शंभूराजे पथकाकडून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे टायगर अभी जिंदा है याचा बॅनर नागरिकांमध्ये झळकावला असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आयोजक सुजयदादा विखे पाटील प्रतिष्ठान, जय मल्हार ग्रुप, सुनील गांगुर्डे, राहुल वायकर, रितेश जाधव, ओमकार शिरसाट, संदीप गांगुर्डे, राजू गांगुर्डे, किरण गांगुर्डे, सागर गांगुर्डे, शरद गांगुर्डे, रवी गांगुर्डे, रमेश गांगुर्डे यांच्यासह आदी उपस्थित होते.
अमोल भाऊ जोशी वाकडीकर यांच्या संकल्पनेतून प्रथम बक्षीस आम्ही ठेवण्यात आलं आहे. तर हे कार्यक्रम नऊ वर्षापासून चालू आहे, तर अजून या कालावधीत पुढे पण आम्ही करत जाऊ.
आ- आज कोण कोण मान्यवर होते? खरं तर डॉक्टर सुनील दादा विखे पाटील देखील येणार होते आणि नियोजित त्यांचा दौरा असल्यामध्ये कसं वाटतंय आजचा जो उत्साह बघितला, ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने उपस्थित.
आता तर जय जय मल्हार ग्रुप व सुजयदादा विखे पाटील प्रतिष्ठाननी दादा नाही आले त्याचं काही म्हणजे काही मानलं नाही, पण दादांमुळं हा कार्यक्रम आम्ही घडवलेला आहे जय मल्हार ग्रुपनी सुजयदादा विखे पाटील प्रतिष्ठान नावाने. तर दादा आम्हाला पुढच्या टायमिंगला प्रतिसाद देऊन आम्हाला वरती घेण्याचा प्रयत्न करतील.
कोण कोण अ, कोणकोणते मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते? कोणाच्या हस्ते अ, पूजन करण्यात आलं? कोणत्या
हा हा, प्रथम एक मिनिट हा.
प्रथम बक्षीस.
दहीहंडीचं उद्घाटन राहता शहराचे पी आय चव्हाण साहेब यांच्या हाताने करण्यात आलं व त्यांनी तीन बक्षिसं दिले आहे, त्यांच्या हाताने करण्यात आलेलं आहे.
राहता शहराची मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी झालेली आहे. त्यासाठी अमोलदादा वाकडीकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा दहीहंडी उत्सव गेल्या नऊ वर्षापासून साजरा होत आहे आणि याचा आनंद राहतातील सर्व युवक घेत आहे. तसेच प्रथम बक्षीस केदारभाऊ जोशी वाकडीकर यांच्याकडून एक्कावन्न हजार रुपये देण्यात आलेले होतं. द्वितीय बक्षीस योगेश भाऊ डांगे, साई योगेश सॅमसंग कॅफे यांच्याकडून देण्यात आलेलं होतं. तसेच तिसरं बक्षीस हाजी मुन्नाभाई शाह यांच्याकडून देण्यात आलेलं होतं. तसेच या ठिकाणी जयमल्हार ग्रुप व सुजय विखे पाटील प्रतिष्ठान या ग्रुपने खूप चांगल्या प्रकारे राहता शहरामध्ये हा कार्यक्रम ठेवलेला होता. तसेच पुढच्याही वर्षी अजून चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम होतील ही अपेक्षा आम्ही या ग्रुपकडून ठेवतो व सर्व युवकांना या ठिकाणी आनंद घेण्यासाठी एका ठिकाणी जमा होईल आणि पूर्ण राहता शहरामध्ये या राहता शहराचं नाव पूर्ण तालुक्यामध्ये होईल अशी अपेक्षा या ग्रुपकडून आम्ही ठेवतो.
डॉक्टर गोरे हॉस्पिटल महाराष्ट्रातील प्रथम अत्याधुनिक मूळव्याध व पोटविकार centre, Sai Abhinav multispeciality hospital, पुरुष लैंगिक समस्या उपचार सेंटर, मूळव्याध, फिशर व भगंदर, पायांच्या नसांचे जर्मन लेझरद्वारे कायमस्वरूपी उपचार व इंजेक्शन उपलब्ध, विना रक्तस्राव, विना चिरा रक्तस्राव, विना चिरफाड, वेदना रहित ऑपरेशन. तसेच पोटविकाराचे आजारांमध्ये अपेंडिक्स, हार्निया, हायड्रोसिल, पित्ताशयाची थैली, आतड्यांच्या विविध शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे मूळव्याध, फिशर व भगंदर, व्हेरिकोस व्हेन ऑपरेशन केले जातील. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा doctor Gore, Sai Abhinav multispeciality hospital, Nagar Manmad road, Lokruchi Nagar, Maid हॉस्पिटलच्या पाठीमागे, तालुका राहाता, मुक्काम पोस्ट राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव सव्वीस अकरा एक्क्याऐंशी अठरा तसेच तसेच चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य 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 चार चोपन्न.